हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर सारिका. तर आजचा आपला टॉपिक आहे इपिलेप्टिक कन्व्हल्जन्स, म्हणजे झटके येणे. लहान बच्चूमध्ये येऊ शकतात किंवा मोठ्या व्यक्तीमध्ये सुद्धा येऊ शकतात. तर कन्व्हल्जनमध्ये काय होतं की जे मसल्स असतात त्याची इनव्हॉलंटरी व्हायलंट असं मुवमेंट किंवा स्पाझम होतं. इमेज तुम्ही पाहू शकता. आणि कॉन्ट्रॅक्शन होतं किंवा यामध्ये होतं काय की इलेक्ट्रिक ॲक्टिव्हिटी जी असती ब्रेनची ती अचानकपणे खूप जास्त प्रमाणामध्ये वाढते आणि मस्क्युलर स्पाझम होऊ शकतं. तर याला आपण इपिलेप्टिक कन्व्हल्जन्स असं म्हणू शकतो. तर याची वेगवेगळी कारणे आहेत आणि यावर आपण काय होमिओपॅथिक ट्रीटमेंट देऊ शकतो, तर आज आपण हे डिटेलमध्ये पाहणार आहोत. तर चला पाहूया. तर कॉजेसमध्ये आपण पाहिलं तर सगळ्यात पहिला कॉज पाहिला तर जेनेटिक फॅक्टर आहे. जेनेटिक फॅक्टरमध्ये मग म्हणजे अनुवांशिकतेप्रमाणे. दुसरा फॅक्टर आपण पाहिला तर ब्रेन इंजुरी. तर ब्रेन इंजुरीमध्ये हेड ट्रॉमा झालेला असेल किंवा स्ट्रोक झालेला असेल तर अशा व्यक्तीला कन्व्हल्जन्स येऊ शकतात. इन्फेक्शनमुळे सुद्धा कन्व्हल्जन्स येतात. मग त्यामध्ये मेनिंजायटिस असेल किंवा एन्सिफेलायटिस असेल. मेटाबॉलिक इश्यूज जर असतील मग त्यामध्ये इम्बॅलन्स, ब्लड शुगरचं इम्बॅलन्स झालेलं असेल किंवा इलेक्ट्रोलाइट इम्बॅलन्स झालेलं असेल, म्हणजे सोडियम, पोटॅशियम, क्लोराईड अशा प्रकारचं इलेक्ट्रोलाइटचं इम्बॅलन्स झालेलं असेल तरीसुद्धा कन्व्हल्जन्स येऊ शकतात. ब्रेन ट्यूमर असेल, त्याबरोबरच डेव्हलपमेंटल ॲबनॉर्मॅलिटीज असतील, मग कंजनायटल ब्रेन डिफेक्ट्स असेल किंवा अदर कंडिशन्समध्ये आपण जर पाहिलं तर सेरेब्रल पाल्सी असेल किंवा ऑटिझम असेल किंवा सर्टन जेनेटिक सिंड्रोम्स असतील, अशा प्रकारे कन्व्हल्जन्स येऊ शकतात किंवा इपिलेप्टिक कन्व्हल्जन्स येऊ शकतात. तर यावर आपण काय ट्रीटमेंट घेऊ शकतो किंवा काही काही कंडिशन्स असतात किंवा काही रूल्स आपल्याला फॉलो करायचे असतात किंवा कन्व्हल्जनमध्ये कोणत्या गोष्टी त्या कन्व्हल्जन यायला प्रवृत्त करतात. म्हणजे फॉर एक्झाम्पल, जर त्या व्यक्तीला कन्व्हल्जन्स येत असतील आणि ती व्यक्ती जर प्रॉपर झोप घेत नसेल तर कन्व्हल्जनची फ्रिक्वेन्सी वाढू शकते. दुसरा फॅक्टर आपण पाहिला तर स्ट्रेस. स्ट्रेस ज्या व्यक्तीला जास्त आहे किंवा त्या कन्व्हल्जन सुरुवातीपासून येतात आणि स्ट्रेस असेल तर इमिजिएटली त्या व्यक्तीला कन्व्हल्जन येऊ. हार्मोनल चेंजेस असतील, त्याबरोबरच कन्व्हल्जन येणाऱ्या व्यक्तीने जर मेडिकेशन मिस केलं किंवा प्रॉपर मेडिकेशन घेतलं नसेल, अल्कोहोल आणि ड्रग अब्यूज असेल त्या व्यक्तीमध्ये तरीसुद्धा कन्व्हल्जन्स येऊ शकतात. अचानकच फीवर खूप वाढलेला असेल अचानकपणे जर खूप सारी लाईट चेहऱ्यावरती, त्यांच्या डोळ्यावरती पडली तरी कन्व्हल्जन येऊ शकतं. काही काही स्पेसिफिक फूड असेल किंवा ड्रिंक्स असतील, असे फूड्स घेतल्यावर किंवा ड्रिंक्स घेतल्यावर सुद्धा त्या पेशंटला कन्व्हल्जन येऊ शकतात. मग आता लास्ट पार्ट आपण पाहिला तर होमिओपॅथिक ट्रीटमेंट. तर तुम्हाला जसं माहीतच आहे, होमिओपॅथीमध्ये खूप साऱ्या मेडिसिन्स आहेत, लाखो मेडिसिन्स आहेत, बट मी तुम्हाला काही स्पेसिफिक मेडिसिन. तर होमिओपॅथिक ट्रीटमेंटमध्ये सगळ्यात पहिलं मेडिसिन आपण पाहिलं तर ओनॅन्थे क्रोकॅटा 30 पोटेन्सीमध्ये आपल्याला पेशंटला द्यायचं आहे. 200मध्ये सुद्धा आपण देऊ शकतो. तर सकाळी 2 थेंब, दुपारी 2 थेंब आणि संध्याकाळी 2 थेंब आपण पेशंटला देऊ शकतो. पेशंटला कमीत कमी 6 महिने हे मेडिसिन घ्यायचं आहे. खूप छान रिझल्ट येतो. लहान बच्चूमध्ये सुद्धा आणि ओल्ड पीपलमध्ये सुद्धा आपण हे मेडिसिन देऊ शकतो. खूप छान रिझल्ट पेशंटला येऊन जातो. दुसरं मेडिसिन आपण पाहिलं तर विफोराना 30 किंवा 200 पोटन्सीमध्ये फक्त सकाळी 2 थेंब पेशंटला आपल्याला द्यायचे आहेत. तर खूप छान रिझल्ट पेशंटला येऊन जातो. थर्ड मेडिसिन आपण पाहिलं तर R33 drop सकाळी 10 थेंब आणि संध्याकाळी 10 थेंब आपण 2 वेळा हे मेडिसिन पेशंटला देऊ शकतो. त्याबरोबरच सायक्युटा विरोजा 30 पोटेन्सीमध्ये आपण सकाळी 2 थेंब, दुपारी 2 थेंब आणि संध्याकाळी 2 थेंब कमीत कमी 15 दिवसांसाठी हे मेडिसिन देऊ शकतो. आणि पेशंटला बरं वाटलं तर आपण 3 महिन्यांसाठी हे मेडिसिन वाढू शकतो बऱ्यापैकी आणि खूप छान रिझल्ट पेशंटला येऊन जातो. कुप्रमेट 30 सकाळी 2 थेंब, संध्याकाळी 2 थेंब देऊ शकतो. झिंकमेट 30 सकाळी 2 थेंब, संध्याकाळी 2 थेंब देऊ शकतो. थॅलियम 30 सकाळी 2 थेंब, संध्याकाळी 2 थेंब आपण पेशंटला देऊ शकतो. कुप्रमेट, झिंकमेट आणि थॅलियम 30 हे इलेक्ट्रोलाइट इम्बॅलन्समुळे जर त्या व्यक्तीमध्ये कन्व्हर्जन्स येत असतील तर हे पूर्णपणे रिपेअर किंवा त्या व्यक्तीला रिकवर करून टाकतं. तर लहान बच्चूंमध्ये जर नर्वसनेस जास्त असेल, वीकनेस खूप जास्त असेल, ती पेशंट खूप अशक्त वाटत असेल आणि खूप लवकर घाबरत असेल, तर नर्वसपणा जास्त असेल तर अशा पेशंटमध्ये आपण ट्युबरक्युलिनम 200 पोटन्सीमध्ये त्या पेशंटला किंवा त्या बच्चूला देऊ शकतो. खूप छान रिझल्ट येतो. क्विक थ्रेटनिंग किंवा लवकर घाबरल्यामुळे जर कन्व्हर्जन्स येत असतील तर आपण ट्युबरक्युलिनम 200 पोटन्सीमध्ये त्या पेशंटला देऊ शकतो. खूप छान रिझल्ट पेशंटला येऊन जातो. तर असेच तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओज वेगवेगळ्या आजारांवर पाहायचं असेल, होमिओपॅथिक ट्रीटमेंट पाहायची असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझे सगळे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जातील. त्याबरोबरच लाईक करायला विसरू नका आणि लास्ट म्हटलं तर बेल आयकन दाबायला विसरू नका.